जय श्री स्वामी शंकर, शंकर बाबा की जय हो. सोमवारी 11 तारखेला श्रावण महिन्याचं औचित्य साधून चैतन्यनगर श्री शंकर महाराज धनकवडी मठ बाबराव रुद्रकर स्थापित या शंकर महाराजांच्या मठात ध्यान मंदिर सोलापूर या शंकर महाराजांच्या मठातर्फे गुरुवर्य विजुदादा कडलासकर यांच्या मार्गदर्शनाखाली पालखी अर्पण सोहळा व अग्न्याध्यान हवन या कार्यक्रमाचं अतिशय उत्कृष्टपणे श्री शंकर महाराज कृपेनं नियोजन झालं आणि त्याचा आनंद अनेक भक्तांना घेता आला. जय शंकर.
नम शिगड्याच्या शिंगायच्या, नम उर्म्याच्या वसवन्याच्या, नम स्रोतसाच्या दीपायच्या, नम ज्येष्ठाच्या कृष्णाच्या, नम पूर्वजाच्या प्रजाच्या, नम मध्यमाच्या वर्णाच्या, नम जगन्याच्या दुर्न्याच्या, नम सौम्याच्या प्रतिसयाच्या, नम यम्याच्या शेम्याच्या.
तेषां सहस्रयोजनेव धन्वानि तनुते.
ये वृक्षस्य सप्तंजराणि ये विभागलोहिता.
तेषां सहस्रयोजनेव धन्वानि तनुते.
ये अन्येषु विन्दन्ति पात्रेषु विगतो जनाः.
तेषां सहस्रयोजनेव धन्वानि तनुते.
ये पटापति रक्ष ऐलभूतय विवाह.
तेषां सहस्रयोजनेव धन्वानि तनुते.
ये तीर्थानि प्रचर.
पहाटे महाराजांना महामस्ताकाभिषेक करण्यात आला. नंतर अग्न्याध्यान विधी हवन हा कार्यक्रम संपन्न झाला. नंतर महाराजांची या नवीन पालखीत सवाद्य मिरवणूक काढण्यात आली.
श्रावणी सोमवार आणि हा श्री शंकर महाराजांचं विश्रांतीधाम, बाबुराव रुदांनी स्थापन केलेलं हा मठ या श्रावण महिन्यात सोमवारी अशा पवित्र वातावरणात हा विधी गुरुवर्य विजुदादा कडलासकर यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडला आणि.
चैतन्य मठाच्या सर्व सेवेकरांनी अतिशय प्रामाणिकपणे आपली सेवा चोख बजावली। आपल्या माहितीसाठी, आनंदासाठी आवडीने पाहत राहा Jay Shankar Leela YouTube channel. जय श्री स्वामी शंकर, शंकर बाबा की जय हो, जय शंकर।